नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर aachar sahita लागू झाल्यानंतर ही 10 महत्त्वाची कामं सुरू राहणार आहेत. यामध्ये पेन्शन संदर्भात जी कामे असतील ती तुम्हाला करता येतील. दुसरं आहे आधार कार्ड संदर्भात आधार कार्ड एडिट करणे, नवीन आधार कार्ड बनवणं हे देखील चालू असणार आहे. त्याचबरोबर जातीचं प्रमाणपत्र तयार करणे या संदर्भात कामं करता येतील. तसेच वीज बिल आणि पाण्यासंदर्भात जी इतर कामे असतील ती देखील यामध्ये चालू राहणार आहेत. तर याचबरोबर साफसफाई संदर्भात देखील कामं चालू राहणार आहेत. वैद्यकीय उपचारासंदर्भात मदत देखील घेतली जाईल. त्याचबरोबर रस्त्याच्या दुरुस्तीची कामं म्हणजे ज्यांची मंजुरी मिळालेली आहे आणि दुरुस्तीची कामं बाकी आहेत ती देखील चालू राहणार आहेत. त्यानंतर सुरू असलेला प्रकल्पही थांबणार नाही आहे. आचारसंहितेचं कारण पुढे करून तुम्हाला अधिकारी देखील तुमची ही कामं टाळू शकणार नाहीत. आणि लक्षात घ्या, त्याचबरोबर ज्या लोकांनी घराच्या आराखड्यासाठी आवेदन दिलंय त्यांचे आराखडे पास होतील, पण नवीन आवेदन स्वीकारले जाणार नाही. तर अशा प्रकारे ही 10 महत्त्वाची कामे आचारसंहितेमध्ये देखील सुरू राहणार आहेत.